ओम नमः शिवाय. आनंदी ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा विषय आहे लहान मुलांची मानसिकता आणि त्यांच्या स्वभावातले दुर्गुण, जसं की राग, क्रोध, उद्धटपणा, आतताईपणा, आक्रोश करणं इत्यादी. आपण बऱ्याच वेळेला पाहतो की एका कुटुंबामध्ये दोन लहान मुलं असतील आणि त्या दोन लहान मुलांच्या वागण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत, एखाद्या स्पेसिफिक गोष्टीला रिॲक्ट होण्याची पद्धत ह्याच्यामध्ये खूप कन्सिडरेबल डिफरन्स असतो. आता ह्याचं कारण काय आहे हे जाणून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ह्याचं कारण एकच आहे की त्या दोन मुलांच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये असलेली ग्रहांची स्थिती. आता राग, त्याच्यानंतर क्रोध, द्वेष, मत्सर, त्याच्यानंतर भांडकुदळपणा, उद्धटपणा, उलटं बोलण्याची वृत्ती, अपशब्द वापरण्याची वृत्ती, छोट्या छोट्या गोष्टीवरनं चिडणं, हातात येईल ती वस्तू फेकणं, आक्रोश करणं, किंचाळणं, अविचाराने वागणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या, किंवा आत्मघातकी वृत्ती म्हणूयात आपण, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मंगळ आणि हर्ष या दोन ग्रहांच्या अंमलाखाली येणाऱ्या गोष्टी आहेत. आता मंगळाची जसे की दोन प्रकारची ऊर्जा आहे, एक विधायक ऊर्जा आणि एक विघातक ऊर्जा आपल्याला मंगळ हा ग्रह देतो. त्यापैकी विघातक ऊर्जामध्ये ह्या सगळ्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्या विघातक ऊर्जेच्या अधिपत्याखाली येतात. एखाद्या लहान मुलाच्या जन्मकुंडलीमध्ये जर का मंगळाची स्थिती किंवा हर्षल या पापग्रहाची स्थिती, त्याचप्रमाणे शनी, राहू याही पापग्रहांची स्थिती ही जर खराब झालेली असेल, विशेष करून हे ग्रह पापग्रह एकमेकांच्या युतीत असतील, एकमेकांच्या प्रतियोगात असतील, त्याचप्रमाणे कुंडलीच्या 6, 8, 12 या अशुभ स्थानांमध्ये असतील किंवा या ग्रहांवर आणखीन कुठल्या एखाद दुसऱ्या पापग्रहाची पूर्णपणे सातवी दृष्टी असेल, तर अशा पद्धतीचे अनुभव आपल्याला त्या लहान मुलांच्या स्वभावामध्ये, त्याच्या वागण्यामध्ये आपल्याला अनुभवास मिळतात अशा प्रकारच्या गोष्टी. आता हे झालं त्याचं कारण. आता ह्या गोष्टींकडे सुरुवातीच्या काळामध्ये पालकांना काय वाटतं की अजून ते मूल लहान आहे बाबा, 7 वर्षाचं आहे, 8 वर्षाचं आहे किंवा अगदी 5 वर्षाचं छोटंसं मूल आहे, तर हळूहळू हळू त्याच्या स्वभावात फरक पडेल, जसं जसं ते वयाने मोठं होईल तसं त्याचा स्वभाव शांत होईल आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील असं पालकांना वाटतं. पण जसं जसं त्याचं वय वाढत जातं त्या मुलाचं, तसं तसं ह्या गोष्टींचं प्रमाणही वाढत जातं आणि एक सिच्युएशन अशी येते की पालकांना त्या मुलाला कंट्रोल करणं अवघड होतं आणि अशा प्रकारच्या अनेक तक्रारी पालकांच्या आपल्याला बघायला मिळतात. तर ह्याचा उपाय करणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण ही गोष्ट जाणून घेतली की पापग्रहांच्या स्थितीमध्ये म्हणजे कुंडलीतल्या पापग्रहांच्या स्थितीमुळे अशा प्रकारचे दोष त्या लहान मुलाच्या स्वभावामध्ये येतात.
तर आता याच्यावर उपाय करणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे मंगळ किंवा हर्षल हे जे पापग्रह आहेत ते अतिशय रागीट, त्याच्यानंतर तापट वृत्तीचे असे पापग्रह आहेत. त्यातल्या त्यात मंगळ हा तापटपणा, उद्धटपणा, भांडकुदळपणा, कारण नसताना भांडणं उकरून काढणे, एखाद्याला उगीचच भांडणं करणं किंवा अगदी प्रकरण मारामारीपर्यंत पोहोचतं, या सगळ्या गोष्टी मंगळाच्या आधिपत्याखाली येतात. आणि हर्षलाच्या आधिपत्याखाली म्हणजे काय गोष्टी येणार, तर कुठलाही आपण म्हणूयात की केअरफुल थॉट, केअरफुल थिंकिंग न करता कुठली अगदी आतताईपणाने केली जाणारी गोष्ट, अविचाराने केली जाणारी गोष्ट, म्हणजे एक घाव दोन तुकडे अशा पद्धतीचं जे बोललं जातं ते, तर ते हर्षलाच्या अंमलाखाली येतं. तर ह्या दोन ग्रहांची स्थिती ही कुंडलीमध्ये चांगली असणं खूप गरजेचं आहे. तर ती व्यक्ती खूप सेन्सिबल, बॅलन्स्ड, समजूतदार अशा प्रकारचं त्या व्यक्तीचं, त्या छोट्या मुलाचं पुढे जाऊन व्यक्तिमत्व बनतं. तर ह्या दोन ग्रहांना कंट्रोल करण्यासाठी म्हणजेच कुंडलीतली त्यांची स्थिती ही बलवान करण्यासाठी आणि त्यांचे चांगले रिझल्ट्स, चांगले इफेक्ट्स, पॉझिटिव्ह इफेक्ट्स आपल्याला मिळण्यासाठी काय करायला पाहिजे, तर ह्या सगळ्यात पहिल्यांदा गायत्री मंत्र हा त्याच्यावर एक खूप पॉवरफुल उपाय आहे. तर ते जे छोटं मूल आहे जे असं वात्रटपणा करताय, आक्रोश करताय, कारण नसताना उगीच पालकांचं अजिबातच ऐकत नाहीये, उलटी उत्तर देत आहे, किंवा बाहेर जरी लहान मुलांच्यात कुठे सोसायटीमध्ये जिथे राहत असेल तिथे खेळायला गेलं, तिथे कुणाची तरी भांडणं करताय, तिथे कुणाला तरी धरून मारताय, किंवा ज्या शाळेत जाते तिथं वावरताना सुद्धा शाळेतल्या शिक्षकांना उलटं बोलताय, सारख्याच शाळेतल्या तक्रारी येत आहेत त्याच्याविषयी, तर अशा प्रकारचं ते त्याचं वागणं आहे ते कंट्रोल करण्यासाठी आपल्याला त्याच्या कुंडलीतल्या सूर्य या ग्रहाची स्थिती बलवान करायला लागते. आणि त्यासाठी सूर्यदेवतेला जल अर्पण करायचं आहे. तर सकाळच्या वेळेला सूर्य उगवायच्या वेळी साधारण आता सगळीच मुलं सकाळच्या शाळा असतात त्यामुळे लवकर उठतात, त्यामुळे हा उपाय करणं सोपं आहे. तर सकाळी सूर्योदयाच्या वेळेला तांब्याच्या एका पेल्यामध्ये किंवा तांब्याच्या गडूमध्ये, भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर कुंकू टाकायचं आहे, रोली मिश्रित जल आपल्याला अर्पण करायचं आहे आणि ते व्यवस्थित रोली त्याच्यामध्ये मिक्स करून ते जल सूर्यदेवतेला अर्पण करायचं आहे. त्यावेळेला ओम ह्रीम सूर्याय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. जेवढं जास्तीत जास्त वेळेला म्हणता येईल तेवढं उत्तम. त्याच्यानंतर गायत्री मंत्र रोज 21 वेळेला म्हणायला सांगायचं आहे त्या मुलाला. त्याचप्रमाणे जर का मुलामध्ये हा जो काही भांडकुदळपणा किंवा हा जो काही वात्रटपणा, आतताईपणा हा जो आलेला आहे तो जर शनी या ग्रहामुळे आला असेल, म्हणजेच त्याच्या कुंडलीमध्ये शनी या ग्रहाची स्थिती अगदीच खराब झालेली आहे, शनी वीक किंवा ॲफ्लिक्टेड पोझिशनमध्ये आहे आणि त्याच्यामुळे हे दुर्गुण आलेले आहेत स्वभावात, तर त्यासाठी आपल्याला शनीचा उपाय करायला लागेल. शनीचा उपाय करायचा म्हणजे काय, तर सातमुखी रुद्राक्ष शनिवारच्या दिवशी परिधान करायचं व्यवस्थित देवासमोर बसून, आणि त्यावेळेला ते रुद्राक्ष परिधान केल्यानंतर, सातमुखी रुद्राक्ष परिधान केल्यानंतर ओम शम शनैश्चराय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर दररोजच हा मंत्र 108 वेळा त्या मुलाकडून तुम्हाला म्हणून घ्यायचा आहे.
त्याचप्रमाणे जर का तुम्हाला ओम शम शनैश्चरया नमः हा मंत्र जर का त्याला म्हणायला, म्हणजे हा तर मंत्र म्हणायचाच, पण त्याचबरोबरीने शनीचा बीज मंत्र ओम प्राम प्रीम प्रौम सह शनैश्चराय नमः हाही मंत्र 108 वेळा म्हणायला, म्हणजे दोन्हीपैकी एक मंत्र कुठला तरी तुम्ही 108 वेळा दररोज म्हणायचा आहे त्या मुलांनी. पण जो बीजमंत्र सांगितला ओम प्राम प्रीम प्रौम सह शनैश्चराय नमः हा मंत्र जास्त उत्तम आहे. त्यांना काय होईल तर त्या मुलाच्या स्वभावातला राग कमी होईल, त्याला एकदम एकदम शांत, एकदम असं खूप मस्त आतून त्याला इनर पीस आपण म्हणूयात, खूप शांत स्वभावामध्ये त्याची शांत हळूहळू स्वभाव त्याचा शांत व्हायला लागेल. त्याच्यानंतर तिसरा उपाय जर आपण म्हणलं, हा झाला शनीचा मंत्र एक सांगितला, गायत्री मंत्र सांगितला. त्याच्यानंतर भोलेनाथांचा जो मंत्र आहे महादेव शंकरांचा ओम नमः शिवाय, हा अतिशय पॉवरफुल मंत्र आहे. अगदी म्हणजे कुठल्याही वयोगटातलं मूल असू दे, अगदी 10 वर्षाच्या खालचं मूल असू दे किंवा 10 ते 15 या वयोगटातलं मूल असू दे किंवा त्याच्यापेक्षाही अगदी युवा अवस्थेतला एखादा मुलगा किंवा मुलगी असू दे, आणि त्याच्यासाठी राग शांत करण्यासाठी अतिशय ओम नमः शिवाय हा मंत्र 108 वेळा दररोज म्हणायचा आहे. रुद्राक्षाच्या माळेवर जपला तर अतिशय उत्तम. तर हा मंत्र म्हणल्याने हळूहळू हळू त्या सगळ्याच, म्हणजे जसं काय आपण म्हणतो मंगळ, हर्षल, शनी असो किंवा राहू असो, कुठल्याही ह्या पापग्रहांचा जो काही निगेटिव्ह इम्पॅक्ट त्या लहान मुलाच्या किंवा त्या व्यक्तीच्या आयुष्यावर होतोय, जे काही दुर्गुण निर्माण होत आहेत त्याच्या स्वभावामध्ये, हे सगळे हळूहळू हळू कमी होतील, मन हळूहळू शांत होईल, मनशांती मिळेल. त्याचप्रमाणे ओम नमः शिवाय या मंत्राचा अजून एक चांगला फायदा म्हणजे माइंड क्लॅरिटी वाढेल. अगदी माइंडफुलनेस आपण म्हणतो ना, कुठल्याही कृती करण्याआधी चांगल्या प्रकारे विचार करणं किंवा एक प्लॅनिंग करणं आणि मग कृती करणं, या ज्या काही गोष्टी आहेत. त्याचप्रमाणे पीस ऑफ माइंड मी जसं म्हणलं, आणि मेडिटेशनची आवड ही सुद्धा जास्तीत जास्त निर्माण होईल त्या मुलाच्यात. तर अशा प्रकारची आज खूप महत्त्वाचा विषय आणि महत्त्वाची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आले होते आणि हा विषय तुम्ही खूप चांगल्या प्रकारे ऐकून घेतला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you so much.